6 एप्रिल 300 रुपये महिन्याला मिळतात दादाराव. म्हणजे उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून कोणी गॅस घेतलाय का? कसं नाही आपल्याकडे कोणीच आहे ना. तर हे बघा, तुम्हाला पांड्या तुला
आज कुर्ला कॉलनी वार्ड येथे बूथ नंबर 290, बूथ नंबर 298.
अजून कोण आहे इकडं? मागे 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 सर.
भारतीय जनता पार्टीचा
अब की बार मोदी सरकार, अब की बार मोदी सरकार, अब की बार 400 पार, अब की बार 400 पार, मोदी सरकार, मोदी सरकार.
फिर एक बार फिर एक बार आणि तेव्हापासून हा पक्ष सातत्यानं वाढतोय. सुरुवातीला फक्त 2 खासदार निवडून आले लोकसभेमध्ये. आता भारतीय जनता पार्टीचे 303 खासदार आहेत आणि NDAचे 346 खासदार आहेत. आता भारतीय जनता पार्टीचं टार्गेट आहे 400च्या पर्यंत NDAच्या माध्यमातून खासदार निवडून आणायचे आणि 370 खासदार हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी निवडून आणायचे. या प्रसंगी प्रदेशाने आणि राष्ट्रीय एक मीटिंग घेतली पाहिजे, बूथच्या लोकांना भेटलं पाहिजे. तर या बूथच्या मीटिंगसाठी आपल्या या बूथचे अध्यक्ष आहेत, कुठे आहे मल्लेकर, महेश मल्लेकर, त्याला खुर्ची देणार आहे, तर अध्यक्ष येतो, ते खुर्ची देणार. महेश मल्लेकर हे अध्यक्ष आहेत. असे आपल्या वार्डामध्ये जवळजवळ 7 बूथ आहेत, तर 7 अध्यक्ष आपण केलेत आणि 7 अध्यक्षाच्या माध्यमातून आपण कितीही कोणी काहीतरी असलं तर प्रत्येकाला मदत कशी मिळेल हे आमचं काम. आता मी तुम्हाला सांगतो, तुमच्या माध्यमातून मी या भागामध्ये काम चालू केलं 1995 साली आणि 1995 सालापासून आता सातत्यानं काम करत असल्यामुळे मी आज मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये आहे. पण एकंदरीत मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळात जर तुम्ही काम पाहिलं असेल तर मोदी साहेब 4 कॅटेगरी त्यांनी केल्या. त्यामध्ये जो या देशातला गरीब आहे, गरीबाला मदत झाली पाहिजे. आता गरीबाला काय लागतं? स्वतःचं घर लागतं. पाच लोकांना 300 रुपये महिना मिळतो, बरोबर आहे. आता त्याच्यापेक्षा महत्वाचं मोदी साहेबांनी काय केलंय, माझ्या या देशामध्ये उपाशीपोटी राशन कार्ड काढलं, राशन कार्डवरती जेवढे माणसं आहेत त्यांना मोफत अन्नधान्य 5 किलो गहू आणि 2 किलो तांदूळ मिळतो. आता 5 किलो गहू पण तुमच्याकडे राशन कार्ड पाहिजे. आता इथं आपल्याकडे मला माहिती आहे पोलीस कॉलनीमध्ये राशन कार्ड दुकानदार होता, तर त्या सगळ्यांना मोफत अन्नधान्य मिळालं पाहिजे. पण कुणाला, आता ऐका, कुणाला मिळत नाही?